अरे देवा हे काय इतका कचरा मीरा अगं मीरा
काय ग वेदा कशाला ओरडतेस?
हे काय केलंस तू पाकिट रस्त्यावर का फेकलंस
काय फरक पडतो सगळेच तर टाकतात मी पण टाकलं काय बिघडलं?
हा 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 खूप छान. माझा ढीग वाढला मला खूप आनंद होतो. जेव्हा लोक मला रस्त्यावर टाकतात.
तू कोण आणि हसतो आहेस
मी कचरा आहे. लोकांनी मला इथे टाकलं आहे. आता मी इथेच कुणाला लोकांना आजारी पाडणार. मी माशांना बोलवणार.
बापरे हा तर बोलतोय वेदा मला भीती वाटते.
आई आई बघ ना रस्त्यावरचा कचरा बोलतोय आणि तो म्हणाला की तो सगळ्यांना आजारी पाडेल.
हो आई मला भीती वाटते.
अरे माझ्या बाळांनो कचरा काही स्वतः बोलत नाही पण कचऱ्यातून निर्माण होणारे रोग नक्कीच बोलतात.
म्हणजे काय?
बघा जेव्हा तुम्ही कचरा रस्त्यावर किंवा उघड्यावर फेकता तेव्हा काय होते?
दुर्गंधी येते.
अगदी बरोबर. या कचऱ्यामुळे डास माशा वाढतात आणि तुमच्या जेवणावर बसून तुम्हाला आजारी पाडतात.
मग काय करायचं? कुठे फेकायचा कचरा?
त्यासाठी आहेत ना आपले दोन खास मित्र.
मी हिरवा डब्बा. मी फक्त ओला कचरा घेतो जसे की शिळे अन्न फळांची साले भाज्यांची देठं. माझ्यापासून तुम्ही खत बनवू शकता.
आणि मी आहे निळा डब्बा. मी फक्त सुका कचरा घेतो जसे की प्लास्टिक कागद रद्दी काच. मला तुम्ही पुन्हा वापरू शकता.
म्हणजे कचऱ्याचा चांगला उपयोग करता येतो.
वेदा आपण कचरा रोज वेगळा करून या डब्यातच टाकूया रस्त्यावर नाही.
खूप छान आता आपलं गाव स्वच्छ होईल. कचरा नाही रस्त्यावर आरोग्य राहील घरावर स्वच्छ मुरुड सुंदर मुरुड. धन्यवाद.